अरे मनी नाही भाव म्हणी देवा मला पा, देव अशान भेटायचा नाय. रंधे भैया तुमचं स्वागत करीत हाय. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये याच पुलाखाली स्वागत करीत आहे, कारण या पुलाखाली व्हिडिओ खूप व्हायरल होतात आपली. बघा, आजचा एक नवीन गणित घेऊन आलेलो आहे, कारण रंधे भैयाचे गणित फार व्हायरल होत असतात. बघा, गणित काय आहे की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलो आहे की वर्षामध्ये एकच वेत मी घेत असतो. मग वर्षामध्ये एकच वेत का? तर कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की शेळ्यांचे वर्षाला दोन वेतं होतात आणि डबल पैसा होतो. तर मी वर्षाला एकच वेत का घेतो त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे, आणि तुम्हीसुद्धा एकच वेत का घ्यावे याचं गणितसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट, आणखीन एक गोष्ट म्हणजे मी आता बोकड विक्री का काढला, तर ते गणित सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की मी बोकड विक्री का काढला. चला तर मग मित्रांनो तुम्हाला सांगतोय आता. अरे तुम्ही थांबा, तुम्हाला कुठे चला म्हणलो, थांबा. हे हिला तर काही लाजच नाही, चालली पुढं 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 पुढं. बघा मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, लोकांचं कसं म्हणणं असतं की बाबा एका वर्षात दोन वेतं घेऊ आणि मस्तपैकी डबल पैसा कमवू. पण एक गोष्ट तुम्हाला आजच क्लिअर करतो की एका वर्षाला दोन वेतं होत नसतात मित्रांनो, वेतं होत असतात 8 महिन्याला एक. 8 महिन्याला एक वेत होत असतं. कसं की 5 महिन्याचा गाभण काळ असतो आणि कमीत कमी 3 महिन्यानंतर तुम्ही तिची पुन्हा लागवड केली तेव्हाच ती व्यवस्थित सुदृढ जशी कायमस्वरूपी राहते तशी ती राहत असते. त्याच्यामुळं तुम्ही हा विचार काढून टाकायचा की वर्षामध्ये एक वेत होतं, वर्षामध्ये दोन वेत होतात. ॲक्च्युअलमध्ये 8 महिन्याला जर एक वेत धरला आपण तरीसुद्धा 8 त्रिक 24 म्हणजे 2 वर्षाला 3 वेतं होत असतात. तर ही गोष्ट तुम्ही पहिले हे गणित तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की एका वर्षात 2 वेतं होत नसून 16 महिन्याला 2 वेतं होतात आणि 16 महिन्याचं वर्ष ते असतं. तर ते 16 महिन्याचं वर्ष असल्यापेक्षा तुम्हाला एक सोपं गणित सांगतो की 16 महिन्याचं वर्ष करायचंच कशाला, 12 महिन्याचंच वर्ष धरा ना तुम्ही. ते कसं त्याच्यातून पैसा 2 वेताचा कसा कमावला जातो ते मी तुम्हाला सांगतो. बघा, सर्वप्रथम तर 8 महिन्याला जर प्रत्येक वेळी तुम्ही वेत घेतले तर माझं नियोजन कसं असतं ते सांगतो, आणि त्या 8 महिन्याच्या किंवा वर्षातून 2 वेताच्या लफडा काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. बकऱ्या घराकडे निघाल्या आहेत तर यांचं मी काहीतरी नियोजन करतो, कारण हा पूल खूप खतरनाक आहे. चला तर मग, चला आता मी पुढूनच उभा राहिलो. चला तर मित्रांनो तुम्हाला गणित सांगतो. बघा, मी काय करतो, वर्षातून एक वेत घेतो. कधी? अक्षय तृतीयेच्या टायमाला, म्हणजे काय एप्रिलच्या मधामध्ये मी बोकड सोडत असतो किंवा एप्रिलच्या शेवटी मेच्या सुरुवातीला.
मेच्या सुरुवातीला बोकड आपण सोडतो तर मग काय होतं, दरवेळी आपल्याला पिल्लं मिळतात मित्रांनो. कोणत्या पिरियडमध्ये पिल्लं मिळतात आपल्याला? ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये. आता याचा फायदा काय होतो, दरवर्षी एप्रिल मेलाच बोकड सोडल्यामुळं आपल्याला दरवर्षी पिल्लं हे ऑक्टोंबर नोव्हेंबर सप्टेंबर ऑक्टोंबरमध्येच मिळतात. का तर एकाच पिरियडमध्ये लागवड झाली तर एकाच पिरियडमध्ये बच्चे होतात. आता या टायमाला बच्चे घेण्याचं कारण काय, रंधे भैय्या तुम्हाला कारण सांगेल. आता बघा मित्रांनो, काय असतं विषय, एप्रिल मेच्या टायमाला जे बकरं झालेले असतात ते बकरं तुम्ही आरामशीर सांभाळू शकतात. का? या टायमाला वातावरणाचा जो प्रभाव असतो पावसाचा तो पूर्णपणे कमी झालेला असतो आणि पिल्लं व्यवस्थित वाढतात. त्याच्यानंतर फिरस्ती जर असलं तर तुम्हाला एक अनुभव आला असेल आजपर्यंत तरी की पावसाळ्यात झालेले बच्चे हे खूप मरतात, मरतूक होते. ती मरतूक तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये झालेल्या पिल्लांमध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे मी मेमध्ये बोकड सोडतो. मेमध्ये बोकड सोडला की ऑक्टोंबरमध्ये पिल्लं होतात. ऑक्टोंबरपर्यंत पूर्ण पाऊस हा गायब झालेला असतो. एखादा आला तरी त्याच्यात काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मी मेमध्येच बोकड सोडतो. आता याच्यामुळे काय होतं, दरवर्षी मला ऑक्टोंबरला पिल्लं मिळाले की मी दरवर्षी त्यांना 3 ते 4 महिने सांभाळतो, कारण मी दूध धंदा करतो. त्याच्यामुळं मी वर्षातून एकच लागवड घेतो. मी काय करतो, ऑक्टोंबरला झालेले पिल्लं किती महिने सांभाळतो, 3 ते 4 महिने, म्हणजे किती, ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे 4 महिने जरी बच्चे मी सांभाळले तरीही माझे बच्चे तुम्हाला सांगतो मी 7,000 रुपयाला कमीत कमी विकतात. 6,500-7,000 रुपयाच्या पट्टीनं सगळे बकरं विकून जातात. आता त्याचा फायदा कसा होतो, सगळे बकरं एकखट्टी झाल्यामुळे सगळे बकरं हे एकाच वेळेला विकल्या जातात. त्याच्यामुळं काय होतं नियोजन, काहीतरी एकाच वेळेला पैसा आपल्या हातात येतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बकरं विकल्यानंतर माझं नियोजन चालतं मित्रांनो दुधावर. 10 शेळ्या जर असल्या ना, एका टायमाला 10 लिटर, 2 टायमाला 20 लिटर दूध जातं. त्याच्यानंतर पिल्लं सांभाळायचं टेन्शन नसतं बरं का. पिल्लं सांभाळायचं टेन्शन नसल्यामुळं काय होतं, एक तर सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे बेस्टपैकी एका जणांना बकऱ्या चारून आणायच्या फिरस्ती असल्यामुळं, आणि संध्याकाळ सकाळ दोघा जणांना दूध काढून डेअरीला घालायचं, बस एवढंच नियोजन असतं. पिल्लं जर असले तर एक माणूस पिल्लाकडे गुंततं आणि एक माणूस शेळ्यांकडे बंदिस्त राहतो, थोडक्यात अटकलेला राहतो. तर ते पिल्लं विकल्यानंतर आपला एक माणूस रिक्त होतो आणि शेळ्यांमध्ये म्हणजे एक माणसाला टेन्शन राहत नाही. त्याच्यानंतर बघा आता माझं उत्पन्नाचं नियोजन कसं चालतं, कारण मी बऱ्याच वेळ म्हणलो की वर्षातून एकच वेत का, तर बघा 3 महिन्यात आपण पिल्लं विकले व्यवस्थित. त्याच्यानंतर मित्रांनो जानेवारीमध्ये पिल्लं विकले, तुम्ही म्हणशाल रंधे भैय्या तुम्ही तर एप्रिल मेला लागवड करणार, तर मग आता हे 2-3 महिने असेच खाटे का जाऊन द्यायचे? तर मित्रांनो तसं नाही. जानेवारीमध्ये पिल्लं विकल्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे 3 महिने आणि मेमध्ये लागवड झाल्यानंतर 2 महिने, मे आणि जून, म्हणजे किती, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, असे 5 महिने मित्रांनो कमीत कमी शेळ्यांचं दूध निघतं. किती दूध निघतं मित्रांनो? जोपर्यंत लागवड करत नाही तोपर्यंत आणि लागवड झाल्यानंतर 2 महिने सेमच दूध निघत असतं मित्रांनो. किती? एका टायमाला शेळीचं 1च लिटर दूध धरायचं तुम्ही. किती? 1च लिटर दूध. तरीही मित्रांनो महिन्याचं 60 लिटर दूध एका शेळीपासून आपल्याला मोकळं ढाकळं मिळतं मित्रांनो. 60 लिटर दूध जरी तुम्ही म्हणलं ना तरी तुम्हाला सांगतो मी 30 रुपये भाव जरी असला ना तरी 1700-1800 रुपये महिन्याला एका शेळीपासून आपल्याला मिळतात. असे 5 महिन्याचे किती मित्रांनो? 8, 9 ते 10 हजार रुपये. 9 ते 10 हजार रुपयाचं मित्रांनो खुल्लं खाल्लं तुम्ही दूध विकतात. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, त्याच्यात एक विषय आहे. काय विषय होतो माहिती आहे का? एकतर पिल्लं एकखट्टी विकल्यानंतर मला फक्त आता शेळ्याच सांभाळायच्या आहे. तर याच्यामध्ये काय होतं, शेळ्यांना खुराक वगैरे व्यवस्थित देता येतो. काय असतं, शेळ्यांची जर पिल्लं असली तर ते सगळा खेळ जमत नाही हो. त्याच्यानंतर दुसरा विषय काय माहिती आहे का, दुधाचा बेस्टपैकी पैसा ताजा चालू राहतो दर 10 महिन्याला. आणि दुसरी गोष्ट, गाईच्या दुधापेक्षा शेळीच्या दुधाला 2-5 रुपये भाव वाढून राहतो, कारण फॅट जास्त लागतो शेळीचा, 4.2 4.3चा फॅट लागतो. त्याच्यामुळं 35-40 रुपये भाव तर आरामशीर मिळून जातो, पण आम्ही 30च रुपये धरतो. तर तरीही 1,500 रुपयाचं दूध एका शेळीचं मोकळं ढाकळं विकलं जातं. आता तुम्ही म्हणशाल रंधे भैया तरी बी 2 पिल्लं हे कसे बी नाही म्हणलं तरी 12-13 हजार रुपयाला विकते राहावं, मग ते 8-9 हजाराचं दूध कसं परवडायचं? तुम्हाला सांगतो मी, नाही जरी म्हणलं तरी तुम्ही 12 हजाराची पिल्लं विकले आणि 8,000 रुपयाचं जर दूध समजा 5 महिन्यात विकलं तरी एका शेळीपासून 20,000 रुपये बनवते ना, बरोबर आहे की नाही? आता याच्यामध्ये काय झालं, 20,000 रुपयाचं दूध विकलं समजा तुम्ही, याच्यामध्ये काय झालं, तुम्ही काय केलं, 2 पिल्लाचे पैसे एक वेत घेऊन घेतले आणि एका पिल्लाचे पैसे दुधातून घेतले मित्रांनो. याच्यामुळं काय झालं, यावर्षी मला काय झालं, 2 पिल्लाचे पैसे आणि एका पिल्लाचं दूध. पुन्हा पुढच्या वर्षी काय होणार, पुढच्या 12 महिन्यात 2 पिल्लाचे पैसे आणि एका पिल्लाचं दूध, एवढी किंमत मला, म्हणजे दरवर्षी 12 महिन्यामध्ये 3 पिल्लाचे पैसे माझ्याजवळ आले. हे काठेवाडी शेळ्या आणि उस्मानाबादी गावरान शेळ्याचं सांगतोय बरं का. आता याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, काय झालं मला 2 वर्षामध्ये काय झालं माहिती आहे का, 2 पिल्लाचे मला दुधाचे पैसे झाले आणि 4 पिल्लं मला शेळ्यांकडून मिळाले. म्हणजे तसं जर बघायला गेलं तर 3 वेताचे पैसे मला ऑलरेडी आले, पण शेळीला फक्त दोनदा जणावं लागलं, म्हणजे दोनदाच पिल्लं द्यावे लागले. आणि त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, तिची हाल कमी होते आणि ह्या कारणामुळे शेळी जास्त दिवस टिकून राहते, जास्त दिवस पिल्लं देते आणि जास्त दिवस उत्पन्न देते. याच्यामुळे मित्रांनो मी एका वर्षात फक्त एकच वेत घेतो आणि त्याच्यामुळंच मित्रांनो मी आता बोकड विक्रीला काढलेला आहे. का तर जर मी आता बोकड फिरस्तीमध्ये बोकड ठेवला तर माझ्या आता शेळ्या पुढच्या 15 दिवसामध्ये सगळ्या शेळ्या येतील. तर आल्यानंतर मित्रांनो या शेळ्या येल्या की 21 दिवसानंतर 100% हिटवर येतात, कारण ह्या फिरस्तीच्या शेळ्या आहे, यांना खूप जास्त मिनरल मिक्सचर, गोळ्या, औषधं देण्याची गरज पडत नाही की बाबा तू हिटवर ये मग मी बोकड लावतो, तसं नाही, बोकड ॲटोमॅटिकली लागून जातो फिरस्ती शेळ्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय होतं, आता जर या शेळ्या लागल्या तर मग काय होईल, शेळ्या लागल्यानंतर पुन्हा 2 महिने त्यांचं दूध लगेच कमी होऊन जाईल. कारण मी तुम्हाला म्हणलो, शेळ्या लागवड झाल्यानंतर 2 महिने शेळीचं चांगलं दूध निघतं. तर मग काय लफडा होतो माहिती आहे का? हे जे पिल्लं आहे सध्या, ह्या पिल्लांना व्यवस्थित दूध भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे येणारे पिल्लं आहे ते येणारे पिल्लंही व्यवस्थित राहत नाही, शेळीची तब्येत उतरते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, माझा दूध धंदा होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जसे पिल्लं ऑक्टोबर नोव्हेंबरचे असतील तसे पिल्लं माझे जानेवारी फेब्रुवारीचे राहणार नाही, कारण ते उन्हाळ्यात झालेले पिल्लं मरतात. त्याच्यानंतर उन्हाळ्यात पिल्लं शेळी जणली ऐन पानकाळ्याच्या तोंडाला पुन्हा म्हणजे थोडंसं लवकर लागली तर पुन्हा पानकाळ्यात पिल्लं होतात. म्हणजे तुम्ही जर रेग्युलर वेतं घेतले ना, दरवेळा तुम्हाला ऑक्टोंबरसारखे पिल्लं भेटणार नाही, ते मागं पुढं होतात. कधी पावसाळ्यात येईल शेळी, कधी उन्हाळ्यात येईल. तसं माझं नाही, माझे पिल्लं हिवाळ्याच्या तोंडालाच येतात आणि त्याच्यामुळं शेळ्याचे पिल्लं दरवेळेस सारखेच असतात. दरवेळेस ते त्याच रेटला विकणार, म्हणजे किंमत वाढून येणार, कमी तर नाही होणार. मटणाचा रेट जसं वाढेल तसे पैसे येणार, पण पैसे वाढूनच येणार. याच्यामुळं मित्रांनो हे परवडतं की एका वर्षात एकच वेत घ्यायचं. तुम्ही जर म्हणले 2 वेतं घ्यायचे, एक समजा तुम्ही जानेवारी लागवड केली तर जून जुलैमध्ये जाणत्या, तर मग जून जुलैची पिल्लं तशी वाढत नाही ना. एक वेळा तुमची शेळी ऑक्टोबरमध्ये येईल, पण पुन्हा डिसेंबरला जर लागली तर ती जून जुलैमध्ये येते आणि त्याच्यामुळं तुमचे ते वेत फेल जातं, पिल्लं वाढत नाही, काय होत नाही आणि तुम्ही स्ट्रेसमध्ये येता. त्याच्यामुळे एका वर्षात एकच वेत घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, माणसाला स्ट्रेसही येत नाही. आणि आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये काय होतं, माझ्या शेळ्या 15 दिवसात लागलेल्या आहे ना, आता पहिली शेळी वेली का मला माहिती पुढच्या 15 दिवसात या शेळ्या येणार आहे, तर 15 दिवसच मला जागी राहण्याचं काम आहे. नाही तर मग कायम बोकड जर ठेवला तर आज येणार आहे राहा रात्रभर जागी, आज येणार आहे राहा रात्रभर जागी, असे प्रॉब्लेम होतात आणि तुमचं नियोजन व्यवस्थित होत नाही. कधी एक पिल्लू झालं, कधी एक पिल्लू इकलं, कधी काय झालं, तर हे परवडत नाही. त्याच्यामुळं आणि मी बोकड ठेवला असता, बोकड लय भारी, पण फिरस्ती असल्यामुळं शेळ्या लागून जातील म्हणून मी बोकड विक्री काढला. आणि याचंच कारण होतं की वर्षामध्ये एकच वेत घेतो आपण. बघा मित्रांनो, I hope तुम्हाला समजलं असेल की वर्षामध्ये एकच वेत का, तर एकच वेत याच्यामुळंच की बाबा शेळ्या ह्या व्यवस्थित तंदुरुस्त राहत्या. दरवर्षी मला ऑक्टोंबरलाच पिल्लं भेटतील आणि दरवर्षी व्यवस्थित वातावरणात पिल्लं भेटल्यानंतर दरवर्षी ते सारखेच वाढतील. जर तुम्ही 2 वेतं घेतले तर ते पिल्लं सारखे वाढणार नाही, कारण कधी जूनला होईन, कधी जुलैला होईन, कधी पानकाळ्यात होईन, कधी उन्हाळ्यात.